सर्वात जास्त मासे उपलब्ध असलेला जो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये फक्त महाराष्ट्रातच नव्हे, गुजरातल्या आठ हजार बोटी, कर्नाटकच्या सात हजार बोटी, गोव्याच्या चौदाशे बोटी, केरळच्या पंधराशे ते दोन हजार बोटी लांबून येतात मधून आणि तमिळनाडूच्या हजार बोटी, अशा जवळपास पंधरा ते वीस हजार इतर राज्यातल्या बोटी ह्या क्षेत्रात मासेमारी करत असताना महाराष्ट्र आपल्या स्वतःच्या राज्याच्या हजार बोटींना का परवानगी देत नाहीये? राज्य शासनाने नुकत्याच एक मत्स्य धोरण दोन हजार चोवीस अशी भूमिका घेतलेली आहे. म्हणजे नवीन धोरण मासेमारी कशी करायची महाराष्ट्रात, त्याच्यात पर्सिस्टिंग मासेमारीचा कुठलेच उल्लेख केलेला नाहीये. दहा वर्षा अगोदर पाचशे पर, बारा पर्सिस्टिंग परवाने होते. आजच्या काळात एक हजार पर्सिस्टिंग नौका आहेत, त्याच्यावरती अवलंबून एक लाख मच्छीमार आहेत. शासनाने ह्या एक हजार पर्सिस्टिंग नौका नौकांना लायसन्स द्यावा, रीतसर रजिस्टर करावा. कारण शेजारी राज्यात कर्नाटकात सातशे पर्सिस्टिंग नौका आहेत, केरळमध्ये दोन हजार पर्सिस्टिंग नौका आहेत आणि इतर राज्य गोवामध्ये सातशे पर्सिस्टिंग नौका आहेत, ज्यांचा किनारपट्टी महाराष्ट्राच्या खूप कमी आहे. मग महाराष्ट्रात सातशे वीस किलोमीटरचा किनारपट्टा असताना पर्सिस्टिंग मासेमारीला का बंदी घातलेली आहे? आणि महाराष्ट्राने नुकत्याच धोरणामध्ये बाकीच्या मासेमारी म्हणजे डोलनेट, ट्रॉलिंग आणि गिलनेटची आकडे जारी केली. आज राज्यामध्ये चार हजार ट्रॉलिंग बोटी आहेत, सहा हजार डोलनेट बोटी आहेत आणि चार हजार गिलनेट बोटी आहेत. ह्या चौदा हजार बोटी रजिस्टर असताना महाराष्ट्र शासन फक्त हजार पर्सिस्टिंग रजिस्टर का करून घेत नाही आहेत? आणि शाश्वत मासेमारी ही फक्त पर्सिस्टिंगनीच करावी का? बाकीच्या ज्या नौका आहेत, बाकीच्या मासेमारी पद्धत आहेत, त्यांना कुठलेच नियम आणि निकष नाही आहे का? म्हणून येत्या सात दिवसात पंधरा ऑगस्टच्या अगोदर शासनाने तातडीची मीटिंग घेऊन इतर राज्यातले फिशरीजचे सेक्रेटरींना बोलवून आम्हाला एकत्र घेऊन आणि जे खरे सीएमएफआरआयचे पर्सिस्टिंगवाले सायंटिस्ट आहेत, सीआयएफटीचे जे सायंटिस्ट आहेत, जे पर्सिस्टिंगची भूमिका व्यवस्थित मांडू शकतील, त्यांना एकत्रित घेऊन एक नवीन धोरण तयार करण्यात यावा, जेणेकरून महाराष्ट्र दोन लाख टन वरून आठ लाख टन मासे पकडू शकतो. नॉटिकलच्या बाहेर हा केंद्र शासनाची हद्द आहे. बारा नॉटिकल म्हणजे जवळपास बावीस किलोमीटरच्या बाहेरचा जो समुद्र आहे आणि नैसर्गिक महाराष्ट्राला देण आहे, फिफ्टी कॉन्टिनेंटल शेल्फ ज्याला म्हणतात, जो सर्वात जास्त मासे उपलब्ध असलेला जो क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये फक्त महाराष्ट्रातच नव्हे, गुजरातल्या आठ हजार बोटी, कर्नाटकच्या सात हजार बोटी, गोव्याच्या चौदाशे बोटी, केरळच्या पंधराशे ते दोन हजार बोटी लांबून येतात मधून आणि तमिळनाडूच्या हजार बोटी, अशा जवळपास पंधरा ते वीस हजार इतर राज्यातल्या बोटी ह्या क्षेत्रात मासेमारी करत असताना महाराष्ट्र आपल्या स्वतःच्या राज्याच्या हजार बोटींना का परवानगी देत नाहीये? पॉलिसी असावी, युनिफॉर्म पॉलिसी असावी, कारण हा समुद्र सर्वांचा आहे, हा समुद्र भारताचा आहे. आणि माननीय प्रधानमंत्री मत्स्य आपले नरेंद्र मोदींनी सांगितलेलं आहे की पीएमएमएसवायच्या थ्रू आपला समुद्रातनं मत्स्य साठा वाढला पाहिजे, ब्ल्यू रेव्होल्युशन झाला पाहिजे, एक्सपोर्ट वाढला पाहिजे. म्हणून माननीय प्रधानमंत्री जीच्या ह्याच्यावरती ब्ल्यू रेव्होल्युशन महाराष्ट्रामध्ये घडलं पाहिजे.
तर वेगवेगळ्या कंपन्या आहेत, मोठमोठे लोक झालेले आहेत आणि मच्छीमार बांधव आपलं काम मोठं होऊ नये आणि म्हणून जे आधुनिक पद्धतीची मासेमारी जी आहे, ज्या जपानमध्ये चालली जाते, जे आपल्या मलेशियामध्ये चालली जाते, तर तीच मासेमारी आपल्या ठिकाणी विकसित व्हायला पाहिजे. अजून त्याचा विकास होणं व त्याची माहिती आज लोकांपर्यंत न गेल्यामुळे अनेक जण उतरलेले नाहीत. पण बऱ्यापैकी आता रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, ठाणा, मुंबई, पालघरच्या ठिकाणी ही मासेमारी आता अवगत चाललेली आणि वाढत चाललेली आहे. म्हणजे शासनाने ह्या पर्सेसिंग धारकांना लायसन्स द्यावे, त्या ठिकाणी मच्छीमारीचं धोरण निश्चित करावं आणि पारंपरिक मासेमारी करणाऱ्या लोकांमध्ये एक समेट आणून त्याच्यामध्ये एक मार्ग काढून कायमचा त्या ठिकाणी हे करावं. जसं गुजरात राज्याला स्टेट गव्हर्नमेंटनी त्या ठिकाणी बंदी ठेवलेली आहे इतर राज्यांना, तसं महाराष्ट्रामध्ये बंदी करावी, इतर कुठल्याही स्टेट महाराष्ट्रामध्ये येऊ नये. म्हणजे हा तमाम मच्छीमार बांधवांचा जो पारंपरिकचा वाद चालू आहे तो मिटेल. आणि
मला नाही वाटत की पर्सेसिंगसाठी कुठल्याही मच्छीमारांचा विरोध आहे, कारण मी करंजा नवापाडा अ, मध्ये राहतो आणि तिथे अ, दोन एकशे बोटी पर्सेसिंगच्या आहेत. त्याच्याही पेक्षा कितीतरी पटीने जास्त फिशिंग, ट्रॉलिंग व गिलनेट ह्या बोटी आहेत आणि त्यांचा आम्हाला कुठल्याही प्रकारे विरोध दिसत नाही. त्याच्यामुळं मला वाटत नाही कुठल्याही मच्छीमाराला आमच्या पर्सेसिंगसाठी विरोध असेल.